नमस्कार, मी डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे. आज अ, पारनेर नगरपंचायत इथे मी नगराध्यक्ष म्हणून पदभार घेत आहे. अ, एक चौदा पंधरा दिवसापूर्वी अ, पहिले नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांनी राजीनामा देऊन नंतर अ, एक नवीन अ, नगराध्यक्ष निवड करायची या उद्देशाने अ, लो अहिल्यानगरचे खासदार लोकनेते निलेश लंके यांनी आमच्या सगळ्या नगरसेवकांना बोलून हे सांगितलं की अ, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने आपण पहिल्या नगराध्यक्षांचा राजीनामा घेत आहोत आणि आपण आता एका नवीन अ, सदस्याला संधी देणार आहे. चौदा पंधरा दिवस आमचे सगळे नगरसेवक आमच्यावर एकनिष्ठेने राहिले आणि परवा अ, मतदान होऊन मला अ, अकरा मतदान अ, पडून मी नवीन पारनेरचे नगराध्यक्ष म्हणून मी आता आज पदभार स्वीकारत आहे. मी सर्वप्रथम लोकनेते निलेश लंके साहेब यांचे आभार मानते. त्याचबरोबर आमचे सगळे नगरसेवक ज्यांनी मला ही संधी दिली त्यांचे पण खूप खूप आभार मानते. अ, या पुढच्या दिवसात मला खूप कमी कालावधी आहे, पण शक्य तेवढे जेवढे आहे चोवीस तास आम्ही रात्रंदिवस लोकनेते निलेश लंके साहेबांसारखंच काम करून पारनेरच्या विकासावा विकासाला शंभर टक्के हातभार लावू ही मी तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद.